नमस्कार, मी amit vilasrao deshmukh, काँग्रेस पक्षाचा Latur शहर विधानसभा मतदारसंघाचा अधिकृत उमेदवार, तुमचा उमेदवार, लातूरचा उमेदवार. या लातूरसाठी ज्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं आजवर काम केलं, काम करून दाखवलं आणि काम करण्याची उमेद ज्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये आहे त्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा उमेदवार. या लातूरची सेवा, या लातूरचा चौफेर विकास, या लातूरला प्रगतीच्या पथावर आपल्या सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे आणि हे करण्यासाठी मला तुमची साथ हवी आहे. माझा जाहीरनामा मी आपल्यापुढं सादर केला आहे. हा जाहीरनामा आपण नीट वाचावा, समजून घ्यावा आणि त्यानंतर मला विश्वास आहे की या Maharashtra विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या Latur शहर विधानसभा मतदारसंघामध्ये आपण भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला आपलं मतदान द्याल याबद्दल माझ्या मनामध्ये कसली शंका नाही. काँग्रेसला एक परंपरा राहिलेली आहे. आजवर या Latur शहराचा उत्कर्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं केलेला आहे आणि याचे साक्षीदार आपण सारेच आहोत. तेव्हा पुन्हा आपल्याला या इतिहासाची पुनरावृत्ती येणाऱ्या पंधरा ऑक्टोबर रोजी करायची आहे. पंधरा ऑक्टोबरला सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. आपल्या मतदानाचा हक्क आपल्या सगळ्यांना बजावायचा आहे. ज्येष्ठ पुरुष, महिला, युवक सगळ्यांनी या लातूरच्या भवितव्यासाठी आपल्या मतदानाचा हक्क बजावायचा आहे. आपण माझी साथ द्याल ही प्रार्थना मी आपल्या पुढे व्यक्त करतो आणि या लातूरला घडवण्यासाठी तुम्ही माझी साथ द्याल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.